लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली, आठवा हप्ता सुरू झाला, टीव्हीला बातमी देखील आली, पण हे पंधराशे रुपये सर्व बहिणींना मिळणार नाही. प्रत्येक जिल्ह्यातून लाखो महिला अपात्र झालेल्या आहेत. सहा जिल्ह्यात आज फार थोड्या बहिणींना मेसेज आलेत आणि बऱ्याचशा महिलांना मेसेजच आले नाहीत.
आले, आत्ताच आले.
आता झाले.
आणि हो, सकाळीच आले.
पैसे? किती आले? पैसे आले खात्यात?
हो, आले आमचे पैसे.
कधी आले?
आ, सकाळी आले.
सकाळी. तुमच्या पण आले?
हो, आले ना.
आले?
हा, सकाळी आले साडेआठला.
ज्या बहिणींना अजूनही आठव्या हप्त्याचा मेसेज आला नसेल तर त्या बहिणींना आता मार्च पर्यंत वाट पाहावी लागणार. बहिणींचं नशीब चमकलं, आठव्या हप्त्याचं वाटप सुरू झालं, पण एक दुःखद बातमी समोर आली. आता काही बहिणींना डायरेक्ट मार्चमध्ये हप्ता मिळू शकतो, काही बहिणींना डायरेक्ट मार्च पर्यंत वाट पाहावी लागेल. आठवा हप्ता आज, उद्या, परवा आणि त्यानंतर एक दिवस असे चार दिवस वाटप होणार आहे, ज्याची माहिती मंत्री आदिती ताईंनी दिली.
पासून पुन्हा एकदा साधारणपणे पुढच्या तीन चार दिवसाच्या कालावधीमध्ये ज्या काही लाभार्थी आहेत लाडक्या बहीण योजनेच्या, त्यांच्या खात्यामध्ये थेट जो लाभ आहे, याचा हप्ता आहे तो देण्याची सुरुवात ही केलेली आहे.
फेब्रुवारीची वाट पाहून महिला दमल्या होत्या, पण कडक पडताळणी सुरू होती, त्यामुळे हप्ता लेट झाला, पण तो आजपासून सुरू झाला. प्रत्येक जिल्ह्यातून दुःखद बातमी येत आहेत, लाखो महिला अपात्र होत आहेत. काल नाशिक जिल्ह्यात एक लाख ऐंशी हजार महिला अपात्र झाल्यात, पुणे जिल्ह्यात एकाहत्तर हजार महिला अपात्र झाल्यात, तशाच सोलापूर, मराठवाडा, नागपूर तसेच कोकणात देखील महिला अपात्र होत आहेत. आतापर्यंत बारा लाख महिला टोटल अपात्र झाल्यात. ही संख्या वाढून चाळीस लाख होणार आहेत.
निकषात न बसणाऱ्या लाडक्या बहिणींना योजनेतून वगळण्यात येते आणि त्या निकषात न बसणाऱ्या लाडक्या बहिणींना वगळण्यात येत असल्याचं सरकार वारंवार सांगताय.
या महिलांचा नेमकं प्रॉब्लेम काय झालाय? अपात्र झालेल्या या महिलांना कोणताही हप्ता मिळणार नाही. मग तुमचं नाव अपात्र बहिणींच्या यादीत असेल तर तुम्हाला काय करावं लागेल? फेब्रुवारीचा हप्ता ज्या बहिणी नियम पाळणार नाही त्यांना अजिबात मिळणार नाही. ज्या बहिणी हे नियम पाळतील त्यांनाच हप्ता मिळेल. फेब्रुवारीचा आठवा हप्ता मिळण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल?
एक कोटी पस्तीस लाख फॉर्म हे क्लिअर झालेले आहेत, पण त्यात असं लक्षात आलं पस्तीस लाख फॉर्म असे आहेत ज्यांच्या अकाउंटचं आधार सीडिंग झालेलं नाही. आधार सीडिंग तुम्ही करून घ्या, कारण तुमच्या खात्यात जर पैसे टाकायचे असतील तर तुमचं खातं तुमच्या आधार नंबरशी जोडलेलं असलं पाहिजे.
आठवा हप्ता सहा जिल्ह्यात वितरण सुरू झालंय. टीव्हीला तुम्ही बातमी बघितली, ती बातमी शंभर टक्के खरी आहे, पण हे पैसे फार थोड्या महिलांना मिळाले. बऱ्याचशा महिलांना मेसेज आलेला नाही, कारण की पडताळणीमध्ये असंख्य महिला बाहेर निघालेल्या आहेत. आता पाच नवीन नियमानुसार पाच नियमानुसार आठवा हप्ता मिळणार आहे.
मध्ये आम्ही माहिती दिलेली आहे की आम्ही पाच बाबींवर जे क्रॉस व्हेरिफिकेशन आहे ते करत आहोत. त्याच्यामध्ये अडीच लाखाच्या उत्पन्नापेक्षा अधिक ज्यांचं उत्पन्न आहे अशा ज्या महिलांनी लाभ गेलेला आहे किंवा ज्यांच्या संदर्भातल्या तक्रारी आलेल्या आहेत किंवा दुचाकी वाहनांच्या पलीकडे चार चाकी वाहने ज्यांच्याकडे आहेत त्यांच्या संदर्भातल्या काही तक्रारी आमच्याकडे आल्या होत्या. काही लग्न होऊन इतर राज्यामध्ये वास्तव्यास गेलेले असतील त्यांनी त्या ठिकाणी काही ऍप्लिकेशन्स केलेले आहेत की आम्ही आता या लाभासाठी पात्र नाही आहोत. त्याच्यानंतर डुप्लिकेशन म्हणजे त्यांनी दोन वेळा अर्ज दाखल केले होते किंवा दोन तीन वेळा अर्ज दाखल केले होते, अशा काही तक्रारी आल्या होत्या. साधारणपणे आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशनही सुरू केलं.
आता पाच नवीन नियमानुसार पाच नियमानुसार आठवा हप्ता मिळणार आहे. सोबत आठवा हप्ता काही बहिणींना लेटही मिळणार आहे, मार्चमध्ये देखील मिळू शकतो. ज्यांना जानेवारीचा हप्ता मिळाला नाही त्यांना कदाचित तो हप्ता देखील मार्चमध्ये मिळू शकतो. ज्या बहिणी नियम पाळतील त्यांनाच पैसे मिळतील, अन्यथा पैसे मिळणार नाही. कोणते नियम पाळावे लागतील याविषयी आदिती ताईंनी माहिती दिली. सहा जिल्ह्यामध्ये पडताळणीनंतर राहिलेल्या महिलांना आठव्या हप्त्याचा मेसेज आलेला आहे. तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल तर तुम्हाला आता कदाचित मार्चपर्यंत वाट पाहावी लागेल. महिलांचं नशीब चमकलं, आठव्या हप्त्याची गुड न्यूज आली, पण एक थोडीशी धक्कादायक बातमी समोर आली की काही बहिणींना आता अपात्र केलं जात आहे. हा हप्ता आता त्यांना मार्चमध्ये मिळेल किंवा मिळणारही नाही. यादीतून बऱ्याचशा महिलांची नावे वगळण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून मिळालेली आहे. आता कोणत्या बहिणींना पैसे मिळू शकतात आणि कोणत्या बहिणींना मिळणार नाही या सर्व प्रश्नांचं उत्तर व्हिडिओमध्ये क्लिअर केलेलं आहे. आपण सगळ्यात आधी पाहणार आहोत की लाडक्या बहिणींसाठी गुड न्यूज आली, आनंदाची बातमी आली. आठव्या हप्त्याचं वेळापत्रक आपण पाहणार आहोत. आजचे सहा जिल्हे कोणते, उद्याचे कोणते आणि आणि पडताळणीमध्ये जर तुम्ही बाहेर निघालात, जसं नाशिकमध्ये एक लाख ऐंशी हजार बाहेर निघाल्या, पुण्यामध्ये सत्तर हजार महिला बाहेर निघाल्या, त्यांचा नेमकं काय प्रॉब्लेम झालाय तो आता तुम्हाला जाणून घ्यावा लागेल. कारण की तसा जर तुमचा प्रॉब्लेम असेल, तुम्ही त्या निकषात जर अटकले तर तुम्हाला अजिबात हप्ता येणार नाही. नियम ज्या बहिणी पाळतील त्यांनाच हप्ता येईल, अन्यथा येणार नाही. खूप धक्कादायक बातमी आहे. आता पहा, नाशिक जिल्ह्यात एक लाख ऐंशी हजार महिला बाहेर पडल्यात. त्यांचं सगळ्यात मोठं कारण तुमच्या समोर आता जाहीर करणार आहे. तपासणी सुरू झाली होती, नाशिकमध्ये तपासणी सुरू झाली होती, तशीच पुण्यामध्ये झाली होती, सोलापूर, सांगली, सातारा, नागपूर, कोकणात, मराठवाड्यात सगळीकडे झाली होती. आता तुमच्या जिल्ह्याचं नाव याच्यात पुढे येतं का? कारण की सहा जिल्ह्यामध्ये वाटप सुरू आहे. आता एक जरी चूक कराल तर हप्ता होईल बंद, मार्चमध्ये हप्ता मिळेल नाही तर मिळणार नाही. कारण की ई के वाय सी देखील करावं लागणार आहे. एक नवीन आट सरकारने घातलेले नवा नियम आला आहे. ही ई के वाय सी काय आहे ती पाहिल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका, कारण की लाडकी बहीण योजनेच्या बाबत तपासणी सुरू आहे. निकषात न बसणारे अर्ज बाद होण्याची चर्चा राज्यभर सुरू आहे. आता नाशिक जिल्ह्यात सुमारे पंधरा लाख सत्तर हजार महिला आहे. म्हणजे पहा, पुण्यानंतर सगळ्यात मोठा लाभार्थ्यांचा जिल्हा नाशिक आहे. आता तुम्ही नाशिक म्हणून व्हिडिओ पाहताय का कमेंट करा, कोणत्या जिल्ह्यात व्हिडिओ पाहता कमेंट करा, कारण तुमच्या जिल्ह्याची माहिती देखील पुढे सांगणार आहे. कारण की हप्ता यायचा असेल तर ही माहिती जाणून घ्यावी लागेल. सुमारे लाखभर महिला ज्या सापडल्यात, एक लाख ऐंशी हजार महिला अशा सापडल्या की ज्या निकषात बसत नाहीयेत. त्यापैकी एक्केचाळीस महिलांनी फक्त सांगितले की आमचा लाभ बंद करा, पण याच्या व्यतिरिक्त बऱ्याचशा महिला अशा आहेत की त्यांनी सांगितलं नाही. बऱ्याचशा महिला अशा सापडल्या की ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे, सरकारी नोकरी आहे, मर्यादेपेक्षा जास्त उत्पन्न आहे. बऱ्याचशा बहिणी ज्या आहेत ते गडगंज संपत्ती असणाऱ्या बहिणी सापडल्या. तर बाल महिला बाल विकास विभागाने सुमारे एक लाख ऐंशी हजार बहिणींचा जो आहे अर्ज रद्द करण्याची तयारी केलेली आहे. मग नाशिकमध्ये एक लाख ऐंशी झाल्या, मग कोणत्या जिल्ह्यात हप्ता येणार? आता नाशिकच्या एक लाख ऐंशीमध्ये तुमचं नाव आहे का हे तुम्हाला आता बघावं लागेल. कारण की सगळ्यात महत्त्वाची बातमी अशी आहे की आता पुणे जिल्ह्यामध्ये एकाहत्तर हजार महिला बाहेर निघाल्या. त्यात त्या काय बाहेर निघाल्या? सिंपल सोपं साधं कारण आहे. पुणे जिल्ह्यामध्ये एकाहत्तर हजार महिला अशा सापडल्या की ज्यांच्या घरी चार चाकी आहे, ज्यांच्या घरी चार चाकी वाहन आहे, मग ते कोणतंही असू द्या किंवा कमर्शियल असू द्या किंवा घरगुती वापरासाठी असू द्या, पण चारचाकी वाहन हे अजिबात चालणार नाहीये. त्या एकाहत्तर हजार बहिणींना चारचाकी वाहनाच्यामुळे बाहेर काढण्यात आता आलेलं आहे. आता पहा कोणते जिल्हे असणार आहे आणि काय तुम्ही चूक करायची नाही, हप्ता मिळवण्यासाठी काय चूक करायची. जिल्हे पहा, सहा प्रशासकीय विभाग आहेत, ज्यामध्ये पहिला ज्यामध्ये अमरावती विभाग, पुणे विभाग, नाशिक विभाग, नागपूर विभाग, त्यानंतर आहे कोकण विभाग, नंतर छत्रपती संभाजीनगर विभाग. तर प्रत्येक विभागातून एक एक जिल्हा प्रशासनाने निवडला आहे. आता पुणे विभागापासून जर आपण बघायला गेलं तर पुणे विभागामध्ये सातारा जो आहे बघा, साताऱ्याला त्या ठिकाणी सगळ्यात आधी प्राधान्य देण्यात आलं आहे. मग या व्यतिरिक्त जे बाकीचे जिल्हे आहे ज्यामध्ये कोल्हापूर असेल, सोलापूर, सांगली, पुणे, तर ह्या जिल्ह्यांना त्या ठिकाणी वेटिंग करावं लागणार आहे. साताऱ्यामध्ये आता कोणत्याही क्षणी पैसे येणार आहे, पण एक चूक करायची नाही आहे. कोणती चूक करायची नाही व्हिडिओमध्ये पुढे सांगतो. कारण की नाशिक विभाग जो आहे बघा, आता मोस्ट हायलाइटेड विभाग आहे नाशिक. नाशिकमध्ये जर जिल्हे बघितले तर नाशिक आहे, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यानगर. तर यामध्ये जळगावचा समावेश करण्यात आला आहे. जळगावमध्ये हे सगळ्यात आधी पैसे वाटप कोणत्याही क्षणी होणार आहे. अहिल्यानगर आणि धुळे, नंदुरबार आणि नाशिक याला नंतर प्राधान्य देण्यात येणार आहे, पण तुर्तास जळगावमध्ये वाटप हे कोणत्याही क्षणी होणार, पण बाकीच्या जिल्ह्यांना बाकी प्रतीक्षा करावी लागणार आहे. पुढचा विभाग आहे नागपूर विभाग. नागपूर विभागामध्ये ते सहा जिल्हे नागपूरमध्ये, ज्यामध्ये बघितलं तर नागपूर, वर्धा, गडचिरोली, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर. तर यापैकी जो आहे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सगळ्यात आधी पैसे वाटप त्या ठिकाणी होणार आहे. फक्त एक चूक करायची नाही, आता ती चूक पुढे सांगतो. कोकण विभाग जो आहे बघा, कोकण विभागामध्ये जर आपण बघितलं तर सात जिल्हे येतात, ज्यामध्ये मुंबई शहर जिल्हा, मुंबई उपनगर जिल्हा, ठाणे जिल्हा, पालघर जिल्हा, त्यानंतर सिंधुदुर्ग जिल्हा, रायगड, रत्नागिरी जिल्हा. तर यामध्ये फक्त रायगड जिल्हा जो आहे मोठा जो आहे, यांच्यापैकी सगळ्यात मोठा जिल्हा जर आपण बघितलं तर रायगड जिल्ह्याची त्या ठिकाणी करण्यात आणली आहे. तर रायगडची प्रोसेस ही रात्रभर त्या ठिकाणी सुरू राहणार आहे, तर आणि त्यानंतर पूर्ण दिवस त्या ठिकाणी सुरू राहणार आहे. तर उर्वरित जिल्ह्यांची यादी जर बघितली तर कोकणामध्ये फक्त सध्या रायगडलाच पसंती देण्यात आली आहे. पुढचा आहे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगरमध्ये परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, बीड, जालना आणि धाराशिव. तर यापैकी धाराशिव जिल्ह्याला पहिल्यांदाच प्राधान्य देण्यात आलं आहे. बाकीच्या उर्वरित सात जिल्ह्यांना वाट पाहावी लागणार आहे. आता कोणती चूक करायची नाही माता भगिनींनी की ज्यांनी हप्ता बंद होऊ शकतो, ज्यांचं त्या ठिकाणी हे होऊ शकतं. आता पहा, सगळ्यात पहिली चूक जी आहे महिलांकडून झाली ती म्हणजे आधार लिंकिंगचा प्रॉब्लेम आहे. बऱ्याचशा माता भगिनींकडे आधार कार्ड नाही आहे. तुमच्याकडे जर आधार कार्ड नसेल तर आधार कार्ड काढून घ्यावं लागेल, किंवा आधार कार्ड जरी असेल तर तुमचं आधार कार्ड हे बँक खात्याला लिंक आहे का ते चेक करायचं आहे.
आधार कार्डला बँक खातं जे आहे लिंक असणं खूप गरजेचं आहे. सोबत तुमच्या आधार कार्डवरचं जे नाव आहे तेच तुमच्या बँक खात्याच्या नावाशी एक्झॅक्टली मॅच झालं पाहिजे. बऱ्याचशा नावामध्ये करेक्शन्स असतात, एखादं स्पेलिंग मिस्टेक असतं, एखादं लेटर कमी जास्त झालेलं असतं, तर असं अजिबात चालणार नाहीये. नाव हे तुम्हाला चेंज करून घ्यावं लागणार आहे, नाव व्यवस्थित करून घ्यावं लागणार आहे, तर आणि तरच तुम्हाला त्या ठिकाणी पैसे येतील, अन्यथा पैसे येणार नाही. आता यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला चेक करायची ती म्हणजे तुमचं जे रेशन कार्ड आहे त्याचं तुम्ही ई के वाय सी केलेली आहे का, ती एकदा चेक करायची आहे. पुढची गोष्ट तुम्हाला ई के वाय सी करावं लागणार आहे आता दरवर्षी. ही जी ई के वाय सी असणार आहे ती दरवर्षी जून जुलै या दोन महिन्यामध्ये करण्याची जे आहे आदेश सरकारच्या माध्यमातून देण्यात आले आहेत. तुम्ही पात्र लाभार्थी असाल किंवा काही असाल तर तुम्हाला ही के वाय सी आता बंधनकारक आहे. ही के वाय सी दरवर्षी जून ते जुलै या दोन महिन्याच्या अंतर्गत करायची आहे आणि त्यानंतरच तुम्हाला हप्ता आता मिळणार आहे. तर अशाच नवनवीन अपडेट त्या ठिकाणी आता इथून पुढे येत राहणार आहे. हप्ता तुम्हाला जमा झाला का, किती रुपये जमा झाला, कोणत्या जिल्ह्यात जमा झाला, नक्की कमेंट करा, जेणेकरून बाकीच्याही माता भगिनीला क्लिअर कळणार आहे. कारण की आता अपात्र होणाऱ्यांची संख्या वाढत असल्यामुळे कोणाला हप्ता येईल कोणाला हप्ता येणार नाही हे थोडंसं आता अवघड होऊन बसलेलं आहे. त्यामुळे नक्की कमेंट करत चला, ज्यामुळे आता कळणार आहे आणि त्यावरून लक्षात येणार आहे. बाकीच्याही महिला त्यामुळे अलर्ट होतील आणि नक्कीच त्यांचा आधार कार्ड, बँक पासबुक या सर्व गोष्टी चेक करतील आणि नक्कीच त्यांचा देखील फायदा होणार आहे. तर चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.